या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
घुसणार नाही आता, त्याच्यात नाही घुसणार.
मॅडमला फोन लावून देतो, तुम्ही मॅडमशी बोला, आमच्या अधिकारी, आमच्या हातात काहीच नाही. आम्ही बारीक साहेब, आम्ही काय मोठे नाही, आम्हाला किती तुम्ही बोलले फायदा नाही.
काढतो ना.
काय आणि बोलून तरी काय त्याचा उपयोग आहे? या इकडे.
नाही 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 ओले कोण नाही हात घालेल.
वैतागलं ते, दमलं दमलं.
आईला कल्पेश आपला पिंजरा. हो साहेब, मी काय म्हणतोय, अजून एक पिंजरा
म्हणू इकडे.
अजून एक अं, पिंजरा तरतूद करा ना.
आता तिथं दोन दिवस लावला, तिथं आलाच नाही.
अहो, आजचा नाही त्रास हा, हा रोजचा आहे आम्हाला त्रास.
तुम्ही दुसरा पिंजरा
आम्हाला पहिला पिंजरा द्या.
अहो मॅडम, तुम्ही मला स्वतः म्हटलेत मॅडम, बरं का मॅडम, तुम्ही मला स्वतः म्हणले पिंजरे अवेलेबल नाही.
केलेली आहे.
मीच तुम्हाला फोन करीत होतो.
दहा वाजेपर्यंत तुम्हाला दुसरीकडे.
कधी?
उद्या नाही, आज हे पिल्लू आहे का नाही हे, याच्या बरोबर मोठाले वाघ आहेत.
नंबर घ्या, संध्याकाळपर्यंत.
माझ्या मीच तुम्हाला फोन करतोय, माझ्याकडे तुमचा नंबर आहे.
आम्हाला पहिला पिंजरा द्या, मग बाकीचं पुढचं काय करायचं ते करा तुम्ही.
तुम्ही स्वतः सांगितलं का आपल्या पिंजरेच उपलब्ध नाही. तीन पिंजरे होते, त्याच्यातले दोन तिथे नेऊन ठेवलेत आणि हा एकच राहिलाय.
हा देते ना, मग हा शिफ्ट करते तिथं मानेगावमध्ये.
मग ते दोन नेलेत का नाही पहिले त्याच्यातलं शिफ्ट करा आणि तो पिंजरा इथं आणा.
पण आता लगेच शक्य नाहीये ना दादा.
चालू करण्यापेक्षा तास दोन तासात ह्याला घेऊन तीच गाडी परत घेऊन यायला माघारी.
अहो, होतच नाही.
हीच गाडी घेऊन जाणार आहे, हीच गाडी माघारी येणार.
मला माहिती आहे ना, पिंजरेच उपलब्ध नाहीत.
हीच गाडी घेऊन जाणार आहे आणि हीच गाडी परत माघारी.
पिंजरेच उपलब्ध नाहीत.
बरं, तुम्हाला दिल्या संध्याकाळपर्यंत बस का?
यांचं रेकॉर्डिंग करून गेली.
चालू आहे ना.
संध्याकाळपर्यंत तुम्हाला पिंजरा देतो.
चालू आहे.
हा.
ओके.
ठीक आहे. किती वाजेपर्यंत येईल संध्याकाळी?
संध्याकाळी.